चालूच वाटतं ब्लॉग.
ब्लॉग चालूच होता.
छान दिसते.
आता घेतला आम्ही माल थोडाफार आणि तुम्हाला दाखवते. व्हिडिओ एडिट करीत बसले आणि व्हिडिओच्या नादामध्ये माझं दूध पूर्ण खवा होऊन बसला. तिथे कसा बसला, मी ना रात्री आले, रोज रात्री कधी कधी आता व्हिडिओ ना एडिट करायला लागले. तिकडे व्हिडिओ ना एडिट करीत एडिट करीत बसले, इकडं दूध गरम करायला ठेवलं, ते दुधाचा बघा पूर्ण खवा होऊन बसला. कुठले कामं सोपे नाही आहे. यूट्यूब चालवणं चालवणं सोपं नाही, खूप अवघड आहे. एक तर त्या यूट्यूबच्या ह्याच्यात पडले मी, तर असा डोक्याला ताण झाला, असं वाटतं उगच पडले त्या यूट्यूबमध्ये. हे बघा इथे मेहंदी लावून ठेवली, आता मेहंदी लावायची आहे. इथं कोळद्याचं पीठ दळून आणलं, शेंगुळे काय करणं होईनात. आणि त्या दिवशी मी ना नाशिक गेले होते, तर नाशिकवरून हे मकाने वगैरे आणले, दुकानात पण राहतात आपल्या मकाने विकायला. आणि जास्त वयस्कर बायांनी मकाने वगैरे थोडे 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 खाल्ले पाहिजे, ह्यानं खूप फरक पडतो. मला खूप फरक पडला, हाडं मजबूत होते तर कॅल्शियम भेटतं याने. त्याच्यानंतर इथं अंजीर आणले, अंजीर पण दुकानात विकायला आणले, मी पण आणलं रात्री येता येता दुकानातून. तर चला ठीक आहे, मला एवढंच सांगायचं आहे. व्हिडिओ ना एडिट करायच्या नादामध्ये माझं खूप काही काही नुकसान होऊन जातं. तिकडं ते एकदा घुसलं का व्हिडिओमध्ये एडिट करायला तर तेच बघावं लागतं परिपूर्ण. पण जे व्हिडिओ ना एडिट कोण करतं, आता माझे व्हिडिओ मीच एडिट करते. मी शिकले, शिकायला काही वय लागत नाही आणि ह्या वयात मी काही पण शिकू शकते. तर चला ठीक आहे, आता चहा पाणी करू, स्वयंपाक. माझ्या ना इथेच भागात पांढरे केस होते. तर चला दीपक आलाय, दीपकला सांगितलं होतं दूध घेऊन ये.
चालूच वाटतं ब्लॉग.
ब्लॉग चालूच होता सकाळी उठल्या उठल्या ब्लॉगचं, बाबा तुला काय सांगू, त्या ब्लॉगमुळं आणि त्या एडिट करण्यामुळं माझं रात्री दूध या अर्धा लिटरचा खवा झाला दुधाचा. हे बाई आपल्या घरी आला, इकडे आलेला होता,
नमस्कार मित्रांनो, दीपक भेटला सकाळी खाली, म्हणे चल मग घरी जाऊन, म्हटलं चल मग जाऊन घरी.
ये म्हटलं चहा प्यायला. आता वरी जाऊ चला आपण, वरी गेल्या मी सांगते तुम्हाला. वरी आले कशासाठी, डोकं धुतलंय, खूप थंडी वाजायली. आणि काल ना गुलाल टाकला होता त्यांनी, तिथं गेल्यावर तर इतका डोक्यामध्ये गुलाल गुलाल, आणि मेहंदी पण लावली आणि काही कामं नाही झाले आज तुम्हाला मी सांगते. सारा गोंधळ झाला. आणि यूट्यूब का यूट्यूबवर काम करणं सोपं नाही आहे, खूप अवघड आहे. दुसरं कोणी माझ्या ठिकाणी असतं ना तर मध्ये सोडून दिलं असतं, पण आता चला ठीक आहे, थोड्या दिवसात आपलं चॅनल मोनोटाईज होईल. वरी आले मी तुम्हाला दाखवते. बघा दम लागला, चौथ्यावरून पाचव्या आले तर तर थोडंसं शेकू डोकं. आणि केस ओले ना, थंडी वाजायला लागली, तर त्याच्यामुळं ना काय सांगू मी तुम्हाला, आज इतका गोंधळ की काहीच कामं नाही झाले, काहीच म्हणजे काहीच नाही झाले.
भाजी केली, भाजीचा व्हिडिओ नाही घेतला. पोळ्याच्या पीठ मळून आले ते पण नाही घेतला. आता स- खाली गेले मी दाखवीन तुम्हाला पोळ्या करताना. तर चला ठीक आहे, थोड्या वेळानं दुकानात जाऊ. दुकानात तसंच माल पडलेला आहे, काहीच अं, आवरलेलं नाही. त्या दिवशी माल आणलेला तसंच पडलाय, ते पण काढवते काढते. पोरांसाठी खूप काही काही पेन्सिली नवीन काही काही खोडलबरं कार्टूनचे वगैरे आणलेले, तर ते पण मी दाखवून तुम्हाला शॉर्टला. तर थोडं पाच दहा मिनटं बसते उन्हामध्ये आणि मग जाऊ आपण खाली केस सुकल्यावर. पीठ मुरलं, आता चपात्या करून घेते. दुकानात काय नाही, काल दिवसभर नव्हते तर बघा फ्रीज खाली झाले. तिकडे सारा माल पडलाय, माल लावायचंय. आणि डोनेट का बरं नाही घेतले होते माणसाकडून, खारीवाल्याकडून? हे बा डोनेट नाही आहे, त्या पोराने डोनेट नाही घेतले, काही नाही.
मी नव्हतं का, मी गावात गेलो चहा पावडर आणाय, चहा पावडर आणाय गेलतो.
अशी दुकानाची आमच्या ना लाईन तोडायचे काम आहे, तुम्हाला मी काय सांगू.
काय जाईल तो मला मिळालं नाही, चहा पावडर आणाय गेलो, मला काय माहित नाही.
हे बघा आता चला आपल्याला जायचंय. वैशू आलेले घरी, वैशूला ना साड्याचा माल भरून द्यायचा आहे. तर आम्ही चाललो आता साड्या भरायला. तिला म्हटलं साड्याचा बिझनेस कर थोडासा काहीतरी, घरी बसल्या बसल्या काय काम. हे बाई माल आणलेला त्या दिवशी बघा, हे ते असं लावायचं राहिलंय, सगळा माल पडलाय. बघा काम किती निघतं माझ्या पाठीमागं, कामात काम कामात काम, सगळा माल आहे बाई, सगळं लावायचं राहिलंय. हे इकडे या आणि गिऱ्हाईक वापस आले सगळ्या मालाचे, सगळा पडलेला माल राहतो माझ्याकडे. विचारते गाई गाई, कारण अं, वैशू पण आली ना, आम्हाला जायचंय, तिला साड्या भरून द्यायच्या आहे बिझनेससाठी. तर तिला म्हटलं मळ्यात ठेव. तर जेवण केले आम्ही, आता आपण निघू. आम्ही आता इथं, आता बघू आपण उतरू खाली. वैशून जावाय उतरले खाली. सगळे तीन तीन पीस घ्यायचे.
वही है वही है, यही है, निकालो ना खोलेगा.
और कितना पीस लेना पड़ेगा भैया, मतलब लिया तो?
इसमें आठ का छः का आएगा.
ये ऐसे तीन तीन पीस नहीं आएंगे?
नहीं, तीन तीन नहीं आएगा.
तर हे एक घ्यायचं.
हम्म.
सहा एक सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा,
आठ का भी आता है, छः का ही नहीं है.
हम्म. नहीं, आठ का नहीं, छः का.
छे का छे का
आठ का भी आएगा.
नहीं, छे का छे का.
सब में छः थोड़ी आएगा, इसमें आठ आएगा.
तुम्ही तो बोले. छान दिसते.
ऋतू का सानू? ऋतूकडे बहुतेक.
हम्म.
बघू तुला छान दिसायली, त्याच्यामुळे उठून दिसायली.
हम्म.
हा, ती कमी रेटची आहे ना त्याच्यामध्ये, पण ती त्याची दोनच पीस आहे.
त्याच्यामध्ये कलर
हम्म.
आहे का बघा. आज बघू दे ना. वेगळा का एकच आहे?
नाही, एकच आहे.
हा का छान आहे.
हा, मग ते दोन घेऊन टाक. छानच आहे.
कलर वगैरे गॅरंटी काही नाही, टेन्शन नाही.
आता घेतला आम्ही माल थोडाफार. आता ना आपण ना वैशूच्या इकडे सगळे स्वस्त साड्या भेटणार आहे आणि खूप छान. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या साड्यांची चॉईस किती भारी राहते. तर आता थोड्या घेतले ठेवून बघू आणि जसे जसे गिऱ्हाईकाची नंतर गिऱ्हाईकांना डिमांड राहील ना तसे तसे साड्या भेटतील सगळ्यांना आणि सगळ्यांपेक्षा स्वस्त साड्या आपल्या भेटतील सगळ्या दुकानदारापेक्षा, कारण घरगुती साड्या आहे ना, तर घरगुती पन्नास शंभर रुपयांना आपल्याकडे स्वस्तच भेटतील. तर चला ठीक आहे, आता आपण निघू.
हम्म. हम्म. मस्त आहे.
छान आहे, उकलायचं नाही, नंतर घड्या घालायला प्रॉब्लेम येईल.
हम्म. हम्म.
ही आपली किराणा दुकान मी फक्त चाळीस हजारात सुरू केली होती. आज एवढी मोठी दुकान केली, त्याला पण खूप वेळ वेळ द्यावा लागतं. आज सकाळपासून उभे उभी आहे, बसले सुद्धा नाही पाच मिनटं. तुम्हाला काय सांगू आता. आणि कामात कामं कामात कामं खूप कामं निघतात माझ्या मागं. रोज म्हणते मी आज आराम करेन आराम करेन, तर आराम काही भेटत नाही. आज तिकडं गेलो तीन वाजता, इथून गेलो होतो वाटतं तीन वाजता, येता येता तरी आम्हाला पाच साडेपाच झाले. मग त्याच्यानंतर वैशू घरी गेली तिच्या. मग जावे बापांना चहा वगैरे, दोघं नवरा बायको आले इकडं, चहा वगैरे घेतला. चहा वगैरेचा व्हिडिओ नाही घेतला, मग चहा वगैरे घेतला. मी तशी दुकानात गेले, दुकानातून आले नऊला, स्वयंपाक केला. म्हणजे पनीरची भाजी राहिली अजून करायची, दूध नाही आहे त्याला पनीरला, पनीर दूध पनीर करायचं आहे ना. तर दीपकला फोन केला, तो आणून देते. मग चपात्या टाकल्या दोन चार. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता काही जेवणाचा वगैरे व्हिडिओ घेणार नाही, खूप कंटाळा आला, थकून गेले. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. शुभरात्री सगळ्यांना.